नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मोहपुरी येथे नवनिर्वाचित लोकप्रिय आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांचे भव्य स्वागत. जालना घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित लोकप्रिय आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांचे मोहपुरी येथील गावकऱ्यांनी शाल व श्रीफळ देऊन भव्य स्वागत केले. यावेळी बोलताना डॉक्टर हिकमतदादा उढाण यांनी म्हटले की मोहपुरी हे माझ्या हक्काचे गाव आहे. पूर्वीपासून माझे चुलते दिवंगत माजी आमदार आण्णासाहेब दादा उढाण यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना निवडून देत असे. तोच वारसा पुढे घेऊन मी पुढे तुमच्याशी प्रामाणिकपणे राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. कारण मोहपुरी हे माझ्या हक्काचे आहे. तुम्ही मला एकूण मतदान 810 पैकी 488 मतदान दिल्यामुळे मी तुमचे आभार मानून तुम्हाला दिलेला कामाचा शब्द पुढील कालावधीत पूर्णपणे पार पाडील असे म्हटले. यावेळी तालुका प्रमुख उद्धव मरकड, सरपंच राजू वाडेकर, उपसरपंच अण्णासाहेब वाडेकर, विभाग प्रमुख विष्णू कोरडे, ज्येष्ठ नेते श्रीरंग वाघमारे, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख भाऊसाहेब पाटील जाधव, शिवउद्योग सेनेचे तालुका अध्यक्ष अर्जुन वायभासे, उपशाखा प्रमुख भागवत घुगे, शाखा प्रमुख रामजी सानप, माजी सरपंच भास्कर खाडे, दत्तात्रय जाधव, रावसाहेब सानप, आसारामजी जाधव, गणेश नागरे, बाबूराव वाघ, रामदास सानप, सत्यभान कुतरवाडे, मधुकर कांगणे, विठ्ठल चाटे, प्रल्हाद चाटे, बालाजी जाधव, उत्तम जाधव, भगवान घुगे, दिनकर चाटे, मधुकर जाधव, बबन सानप, रामदेव जोशी, गोरखनाथ खाडे, अंबादास वायभासे, हनुमान वायभासे, मच्छिंद्र कांगणे, अनिल चाटे, सुभाष वाघ, श्रीमंत जाधव, प्रमोद खाडे, उत्तम साळवे, पत्रकार श्रीकृष्ण पाटील जाधव, सर्व शिक्षक, शिक्षिका, महिला व सर्व विद्यार्थी, दर्गा शरीफ येथील अफरोजभाई, विखारभाई, खदीरभाई, इब्रानभाई, इरशानभाई, इरफान भाई, मुस्ताक भाई, जावेद भाई, सर्व कार्यकर्ते, गावकरी उपस्थित होते. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, मोहपुरी.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.